राम राम मित्रांनो, आपल्या चॅनल तुमचं सहर्ष स्वागत आहे. सांगायचा मुद्दा आहे की आज शनिवार आहे, 6 डिसेंबर आणि शनिवारचा बाजार असतो बघा गंगाखेडचा. तर मी गंगाखेडच्या बाजारामध्ये आज आलेलो आहे. तर आज आपण गंगाखेडच्या बाजारामध्ये बैलाच्या किमती वगैरे आज विचारू शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या बैलजोड्या बघू आधी. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्याकडं पोहोचता तुमच्या मित्रापर्यंत. तर चालू करतो आपण.
हा, इतके गोरे असते.
तर बघू शकता गंगाखेड बैल बाजार हा एक खूप मोठ्या प्रमाणात भरतो. तर आपण विचारतो शेतकऱ्याला बैलजोड्या वगैरे काय काय किमती वगैरे. तर दादा, किती सांगायला बैलजोडीची किंमत आहे? 1,30,000 का? तर बघू शकता मित्रांनो, 1,30,000 रुपये किंमत सांगायले आणि काळ्या भांड्यामध्ये हे बैलजोडी आहे. दादा, दाताला कशी आहेत? चार चार दाती आहेत का? बरं. आणि कामाला वगैरे सगळ्या चालू आहेत का? बरं, कामाची मारण्याची सगळी गॅरंटी. तर बघू शकता मित्रांनो, चार चार दाती येतं, कामाला वगैरे सगळ्या चालू आहेत आणि जोड जोड आहे, मस्त शेतकऱ्याचा जोड आहे. बघू शकता तुम्ही, एक नंबर बैल जोड आहे. दादाला किंमत वगैरे विचारू. दादा, किती सांगायला किंमत? 1,30,000 ना? तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा. पाटणा आहे का? बरं, नाव सांगा आपलं. तर बघू शकता दादाचा मोबाईल नंबर बघू शकता, 9307665036, सुभाष घोंगरे का? तर बघू शकता तुम्ही दादाची आज शनिवार बाजारामध्ये गंगाखेडला बैलजोडी आलेली आहे. ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. ही कोणाची? या बाबाची आहे काय? याची किती सांगायले बाबा? बरं, 90,000 किंमत सांगायलेत. लाल कंधारमध्ये बघा, बघू शकता जोड आहे लाल कंधारमध्ये. आणि दाताला कसे आहेत बाबा? बरं बरं, तर बघू शकता जोड मस्त आहे. 90,000 किंमत सांगायला इथं आणि व्यवहारामध्ये आल्यावर कमी जास्त होईल. बाबाचा मुलगा कुठं बाहेर गेला आहे म्हणून. तर मित्रांनो, गंगाखेड बाजारामध्ये बैलजोड्या मस्त भेटतात. काळ्या काळ्या पांढऱ्यामध्ये काही लाल कंधार वगैरे सगळे. त्यांना कोणाला समजा घ्यायचा असेल तर दर शनिवारी बाजार असतो गंगाखेडचा. तर बघू शकता दादाचा जोड आहे. 75,000 रुपये किंमत सांगायले दादा.
काळ्या कलरमध्ये आणि डोक्यावर दोन्ही पण पांढऱ्या कलरचे टिक्के आहेत, बघू शकता तुम्ही. दोन्ही आदत आहेत ना?
हो, एक दोन दात एक आदत.
एक दोन दात आणि एक आदत आहे. किती किती वर्षाचे असतात बरे? दोन अडीच वर्षाचे आहेत, बघू शकता तुम्ही. एक नंबर गोरे आहेत, बघू शकता. दादा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता का?
नाव प्रभाकर जाधव, मोबाईल नंबर 9112 090157.
हां हां. तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. गोरे गोरेच आहेत बघा, सांभाळायच्या कामी मस्त गोऱ्या जोडे काळ्या कलरमध्ये. तर बघू शकता मित्रांनो, दादाचा गंगाखेड बाजारामध्ये आज जोड आलेला आहे. लाल कंधारमध्ये गोरे आहेत. दादाला विचारू की दाती वगैरे काय किंमत सांगायला येतं. बघू शकता जोड जोड आहे मस्त, एक रंगी एक शिंगी आहे.
जरा मी जाऊन आलो तो थांबा जरा 10 मिनिट.
दादा किती सांगायला किंमत?
याचे 90 दादा.
90,000 का? बरं, दाताला कसे आहेत?
दोन दोन आहेत.
दोन दोन दाती आहेत का? कशाला लावलेले आहेत का नाही?
पक्क्या कामाला चाललेले.
कामाला पक्के आहेत का?
हातमेट्या दिवसभर कोणत्याही कामाला हाणायचे.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, 90,000 किंमत सांगायला इथं. हो, तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
कृष्णा रमेश जाधव, 9022811439.
तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचा असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. कामाला पूर्ण गॅरंटी कामाची. दात्याला दाते आहेत का? दाताला किती कसे म्हणले? दोन दोन दाते आहेत. दाताला दोन दोन दाती आहेत, बघू शकता. आणि कामाची पूर्ण गॅरंटी.
बाया लेकराला फुसकून केलं तरी वापस.
तर बघू शकता फुल गॅरंटी द्यायला दादा. बायाला लेकराला समजा डिवलं वगैरे काय झालं तर पूर्ण गॅरंटी.
आम्ही नेट पैसे देऊन गेला.
किती सांगायले बाबा? किती सांगायले? बरं, तर बघू शकता बाबा 95,000 सांगायले, सांगायचे 95,000 रुपयाला. काळ्या बांड, बरं, काळ्या भांड्यामध्ये हे, काळ्या भांड्यामध्ये दाताला कसे आहेत?
दूधदार आदत.
आदात आहेत का? बरं, कशाला लावले आहेत का रंगीला याला?
कशाला लावा, आवताला, गाडीला, रिंगीला, कशाला लावा.
बरं बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नंबर सांगाय ना मला.
बरं, येईन का? बरं, जाऊ, ठीक आहे, जाऊ द्या. बघू शकता मित्रांनो, जोड जोड आहे मस्त. तर बघू शकता मित्रांनो, दादाचा जोड आलेला आहे गोऱ्यामध्ये. दादा दाताला कसे आहेत?
दोन दोन दात.
दोन दोन दाते आहेत का? आणि कामाला कोणत्या कोणत्या चालू आहेत?
कामाला आवताला, वखराला, रेंगीला.
बरं, तर बघू शकता आवताला रेंगीला याला सगळ्या कामाला चालू येतं आणि दाताला दोन दोन दाती येतं. तर बघू शकता जोड जोडच आहे मस्त दादाचा, एक नंबर.
लाल कंधारमध्ये इथं. दादा किंमत किती म्हणले?
किंमत 85,000.
85,000 रुपये का? बरं, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल ना? तर बघू शकता सांगायला 85,000 रुपये दादा किंमत सांगायला आणि व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल. आणि जोड जोड आहे मस्त, बरं पूर्ण गॅरंटी आहे कामाची वगैरे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
ओमकार विष्णू पुंजारे, 9579878093.
हां, बरं. तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. गोरे गोरे मस्त, गोऱ्याची क्वालिटी मस्त आहे, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता मित्रांनो, या दादाचा पण जोड आलेला आहे गावरानमध्ये आहे. बघू शकता मोठ्या मापाचा जोड आहे. तर दादा किती सांगायला किंमत? 85,000 का? बरं, बघू शकता यांच्या बिन 85,000 रुपये किंमत सांगायला तर. आणि जोड जोड आहे मस्त, कामाची पूर्ण गॅरंटी बघा, कशाला लावून घ्या म्हणाले दादा. तर बघू शकता जोड मस्त आहे, हरण्या कलरमध्ये जोड आहे. 85,000 रुपये किंमत सांगायला. कामाची सगळी गॅरंटी. दाते आलेले आहेत का? बघू शकता दाते आलेला जोड आहे, कामाची पूर्ण गॅरंटी सांगायला. 45,000 रुपये किंमत सांगायला, 85 हाणून घ्या म्हणाले. तर हे तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव प्रताप पुंजारे, मोबाईल नंबर 9307361690.
हां हां, बरं. बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. बघू शकता दादाचा काळ्या पांढऱ्यामध्ये जोड आलेला आहे. दादा किती सांगायला किंमत?
2.10.
2,10,000. तर बघू शकता एकदम हॅटेड जोड आहे, मोठ्या मापाचा जोड आहे. 2,10,000 किंमत सांगायला तर.
आहे तर जाणार त्याचे हिडे घेऊन.
हो, बैल बैलच आहेत, बघू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत.
ऍडजस्ट केले होते ना.
हो दादा, दाताला कसे आहेत?
4-4 हे 6,000
चार चार दाती. बघू शकता ते पलीकडचा 6 दाती आणि अलीकडचा 4 दाती आहेत.
4,000
बघू शकता क्वालिटीच एक नंबर क्वालिटी. 2,10,000 किंमत सांगायला दादा. दादा व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल ना?
होईल ना.
तर बघू शकता व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल. आणि कामाला दादा कोणत्या कोणत्या चालू आहेत?
सगळ्या कामाला टोटल नांगरण, पाळी, तिकोन, सरी.
तर बघू शकता कामाला पूर्ण चालू आहेत. आणि कारण की तब्येतीवरूनच कळत आहे आपल्याला कामाला मागे येण्यासारखे बैलच नाहीत ते, एकदम खतरनाक.
लहान लेकरांना पण धरू शकतात.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
संजय ज्ञानोबा चिलगर, 9527554951.
हां हां. तर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. कामाची मारण्याची सगळी गॅरंटी. लहान लेकराला बाईला वगैरे दादा जर डिवलं वगैरे काय झालं तर गॅरंटी घ्यायला पूर्ण. बघू शकता एक नंबर क्वालिटी आहे बैलाची.
पाटील किती सांगायला किंमत? हा 50,000 का? बरं, सौदा चालू आहे काय? बरं, तर बघू शकता मित्रांनो, गोऱ्याचा सौदा चालू आहे. गोरे मस्त आहेत, लहान मापाचे. 50,000 रुपये किंमत सांगायला. तुम्ही कारण काय तर चिल्लर द्या ना, हातात काढा ना. दिले का? बर, पशुप्रेमी आहे, पशुप्रेमी. बघू शकता सौदा चालू आहे गोऱ्याचा. गोरे गोरे आहेत मस्त, सांभाळायच्या कामी गोरे. लाईव्ह सौदा चालू आहे. किती सांगायले मामा किंमत? 1,30,000. तर बघू शकता मामा जोड आलेला आहे गावरानमध्ये. गावरानमध्येच आहेत ना मामा? एक नंबर तब्येत आहे बैलाची वगैरे बघू शकता. 1,30,000 किंमत सांगायला. तर दाते आलेले आहेत का? बघू शकता दाते आलेले आहेत दोन्ही पण. जोड जोड आहे, एक रंगी एक शिंगी जोड आहे. बैलाची क्वालिटी बघू शकता तुम्ही. बैल बैलच आहेत मस्त. मामा मोबाईल नंबर पाठ आहे का तुमचा? नाही का? बरं, नाव काय तुमचं? बरं, बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर दादाला आलेले आहे त्याच्यामध्ये गंगाखेड बाजारामध्ये बैलजोड दादाचा. तर बघू शकता एक इकडचं दिलं का? बरं, कितीला विकलं ते? एक गोर 28ला विकलं का? दाते आलेले काय? आदत आहे. तर बघू शकता मित्रांनो, हे 28,000ला गोरं विकलेलं आहे काळ्या भांड्यामध्ये. बघू शकता तुम्ही, एक सिंगल गोर. आणि पलीकडचे काय किंमत सांगायली त्याच? 30,000 का? बघू शकता एक विकलेलं आहे, एकाची 30,000 रुपये किंमत सांगायले.
तर गंगाखेड बाजारामध्ये, गंगाखेड बाजाराची खासियत एक आहे, बघू शकता तुम्ही, जे काळे पांढरे जे बैल असतात ते देवणीमध्ये ते एक खतरनाक येतात विक्रीसाठी. तर बघू शकता, ज्यांना कोणाला समजा बैल वगैरे खरेदी करायचे असेल, दर शनिवारी येऊ शकता तुम्ही गंगाखेड बाजारामध्ये.